महाराष्ट्रामधल्या किती लोकांना माहिती आहे मला माहित नाहीये, मराठा समाजाला किती लोकांना माहिती आहे मला माहित नाही. प्रवीण दादा गायकवाड हे एका राजाच्या पोटी जन्म घेतलेला सुपुत्र आहे.
नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
एकदम हुशार, तल्लख, महाराष्ट्रामधल्या कुठल्याही राजकीय पक्षाच्या माणसाला, त्याच्याही पलीकडं प्रतिगामी पक्षाला दादानी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर न देणारा, दादानी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देता येत नाहीये या पद्धतीचा विद्वान, एक लढाऊ हा बहुजनातला, विशेषतः मराठा समाजामधला हा तरुण काल एका सामाजिक कार्यक्रमासाठी अक्कलकोट येथे गेले होते. शिवरत्न नावाच्या राजांनी त्यांना तिथं बोलवलं होतं. एक सामाजिक कार्यक्रमाला तिथं गेलं पाहिजे, कारण ते बी राजा आहेत आणि प्रवीण दादा पण राजा आहेत. दोघांना पण राजाची कूस आहे, दोघांची पण राजाची गादी आहे. महाराष्ट्रामधल्या किती लोकांना माहिती आहे मला माहित नाहीये, मराठा समाजाला किती लोकांना माहिती आहे मला माहित नाही. प्रवीण दादा गायकवाड हे एका राजाच्या पोटी जन्म घेतलेला सुपुत्र आहे. राजगादी आहे. जशी छत्रपती शिवाजी महाराजांची गादी होती, संभाजी राजांची गादी होती, शाहू महाराजांची गादी होती, त्या महाराष्ट्रामध्ये अनेक राजे झाले. त्या राजांना जशा गाद्या होत्या तसं प्रवीण दादा गायकवाडांची सुद्धा एक गादी होती. अनादिकालापासून दादानी खूप सुंदर वाक्य वापरलं काल. दादानी खूप सुंदर वाक्य वापरलं. त्या वाक्याची मी तुम्हाला सगळ्याला आठवण करून देतो. शेवटापासून आता सुरुवात आहे. आता शेवट नाही, शेवटापासून आता सुरुवात आहे. बघू कोण किती पाण्यात आहे. आणि दादा एक असा नेता आहे, डॉक्टर माणसाची चिरफाड करतात, डॉक्टर माणसांची चिरफाड करतात, माणूस कशाने मेलाय, कशाने दगावला सांगतात. पण प्रवीण दादा गायकवाड एक असा माणूस, असा डॉक्टर आहे की तो इथल्या व्यवस्थेची चिरफाड करतो आणि हा देश कशामुळे किडलेला आहे ह्याचं त्या ठिकाणी उदाहरण सांगतो, ह्या देशाला लागलेला आजार सांगतो. एवढा हुशार विद्वान लढाऊ नेता या ठिकाणी त्याच्यावरती जो हल्ला झालाय त्याचा मी या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, तमाम शोषित कष्टकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मी जाहीरपणे निषेध करतो. आणि जाता जाता एक विनंती करतो, ज्यांनी हल्ला केला त्यांना माझी विनंती आहे, मी अशा समाजासोबत काम करतो, त्यांचं नाव जर घेतलं तर लेंड्या पातळ होतात माणसाच्या. मी सगळ्या समाजाला महाराष्ट्रामध्ये आव्हान करणार आहेत, जे जे शाहू फुले आंबेडकर विचारावरती काम करणाऱ्या माणसावर जो जो हल्ला करेल त्याचा बंदोबस्त करायचा आहे आणि आजपासून तयारीला लागायचं आहे. एवढी.